सरकारच्या लोकप्रिय प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या नवीन नियमामुळे आता एकाच कुटुंबातील दोन महिलांना मोफत गॅस सिलिंडरचा लाभ मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. ही योजना जी गरीब कुटुंबातील महिलांना स्वच्छ इंधन उपलब्ध करून देण्यासाठी 2016मध्ये सुरू करण्यात आली होती, आता 2025मध्ये आणखी व्यापक आणि सक्षम बनवली आहे. या योजनेतून आतापर्यंत 12 कोटींपेक्षा जास्त कनेक्शन्स देण्यात आले असून गेल्या 5 वर्षात सिलिंडर रिफिलची संख्या दुप्पट झाली आहे. चला जाणून घेऊया नवीन नियम, पात्रता आणि लाभ कसा मिळवावा याबाबत सविस्तर माहिती. उज्ज्वला गॅस योजनेचा उद्देश आणि प्रगती. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा मुख्य उद्देश हा गरीब कुटुंबांना स्वच्छ आणि सुरक्षित स्वयंपाक इंधन उपलब्ध करून देणे आहे. 2016मध्ये सुरू झालेल्या या योजनेतून आतापर्यंत 12 कोटी कनेक्शन वितरित झाले असून दरवर्षी सरासरी 4.5 सिलिंडर प्रति कुटुंब वापरले जात आहेत. सरकारच्या आकडेवारीनुसार उज्ज्वला 2.0 2021मध्ये सुरू अंतर्गत 1.6 कोटी अतिरिक्त कनेक्शन्स देण्याचे लक्ष्य गाठण्यात आले आहे. ही योजना विशेषतः ग्रामीण आणि गरीब कुटुंबांमधील महिलांना लक्ष्य करते, ज्यांचा पारंपरिक इंधनावर लाकूड, कोळसा अवलंबित्व कमी करून आरोग्य आणि पर्यावरणाला फायदा होईल. 2015मध्ये 2025मध्ये सरकारने या योजनेत एक नवीन बदल केला आहे, ज्यामुळे एकाच कुटुंबातील दोन महिलांना स्वतंत्रपणे मोफत सिलेंडरचा लाभ मिळू शकतो. हा बदल गरीब कुटुंबांमधील महिलांच्या आर्थिक आणि सामाजिक सक्षमीकरणासाठी महत्त्वाचा मानला जात आहे. नवीन नियम: एकाच कुटुंबातील दोन महिलांना लाभ. सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे आता एकाच कुटुंबातील दोन पात्र महिलांना स्वतंत्र उज्ज्वला योजनेचा लाभ मिळू शकतो, जर त्या पात्रतेच्या निकषांना पूर्ण करत असतील. यापूर्वी एकाच कुटुंबातून फक्त एका महिलेला कनेक्शन आणि मोफत सिलिंडरचा लाभ मिळत होता. नवीन नियमानुसार सरकारी योजनेनुसार एका कुटुंबाला फक्त एकच कनेक्शन दिले जाते.
याचा अर्थ असा की कुटुंबातील काही महिलेचे उज्ज्वला योजनेअंतर्गत आधीच कनेक्शन आहे आणि त्या कुटुंबात एकापेक्षा जास्त महिला आहेत. मग अशा परिस्थितीत इतर महिलांना लाभ मिळू शकणार नाही. परंतु एकाच कुटुंबातील दोन महिला वेगवेगळ्या घरात राहतात. जर दोघांकडे वेगवेगळे रेशन कार्ड असतील आणि दोघेही त्यांच्या कुटुंबाचे वेगळे ओळखपत्र वापरत असतील, तर अशा परिस्थितीत दोन्ही महिलांना लाभ मिळू शकतो. यासाठी गॅस एजन्सी आणि तेल कंपन्यांकडून पडताळणी केली जाते. पात्रता निकष: कुटुंबातील प्रत्येक महिला ही 18 वर्षांपेक्षा जास्त वयाची असावी आणि तिचे नाव आधार कार्ड, रेशन कार्ड किंवा इतर ओळखपत्रावर नोंदवलेले असावे. स्वतंत्र कनेक्शन: जर दोन महिलांनी स्वतंत्रपणे अर्ज केला आणि त्यांचे आधार कार्ड आणि ई-केवायसी पूर्ण केले असेल, तर त्यांना स्वतंत्र गॅस कनेक्शन आणि पहिला मोफत सिलेंडर मिळू शकतो. आर्थिक निकष: कुटुंबाची वार्षिक उत्पन्न मर्यादा बीपीएल किंवा अंत्योदय अन्न योजनांतर्गत 1.5 लाख रुपये किंवा त्यापेक्षा कमी असावी. ई-केवायसी: दोन्ही महिलांच्या आधार कार्डची लिंकिंग आणि केवायसी ई-केवायसी अनिवार्य आहे. यामुळे फसवणुकीची शक्यता कमी होते. हा नियम विशेषतः संयुक्त कुटुंबामध्ये उपयुक्त ठरणार आहे, जिथे विवाहित किंवा अविवाहित बहिणी, सून आणि सासू किंवा इतर नातेसंबंध असलेल्या महिलांना लाभ मिळू शकतो. उदाहरणार्थ, जर एका कुटुंबात आई आणि मुलगी दोघीही पात्र असतील, तर त्यांना स्वतंत्र लाभ मिळू शकतो. उज्ज्वला योजनेचा लाभ घेण्यासाठी खालील स्टेप्स फॉलो करा. 1. ऑनलाईन अर्ज: पीएमयूवायच्या अधिकृत वेबसाईट pmuy.gov.in वर जा आणि Apply for New Ujjwala 2.0 कनेक्शनवर क्लिक करा. 2. कागदपत्रे: आधार card, ration card, BPL, Antyodaya, bank passbook आणि पासपोर्ट आकारातील फोटो अपलोड करा. 3. ई-केवायसी: नजीकच्या गॅस वितरकाकडे जाऊन ई-केवायसी पूर्ण करा. हे बायोमेट्रिक ओळखीद्वारे केले जाते. 4. वितरकाकडून संपर्क: तुमच्या परिसरातील गॅस वितरकाकडे अर्ज जमा करा. वितरक तुमच्या कागदपत्रांची पडताळणी करेल. 5. कनेक्शन मिळणे: पडताळणी झाल्यावर 15 ते 30 दिवसात कनेक्शन आणि मोफत सिलेंडर मिळेल.
जर एकाच कुटुंबातील दुसरी महिला लाभ घ्यायची असेल तर तिला स्वतंत्र अर्ज आणि कागदपत्रे सादर करावी लागतील. यामुळे प्रक्रिया थोड्या जटिल होऊ शकते, पण स्थानिक गॅस वितरकाची मदत घेऊन ही प्रक्रिया सोपी करता येते. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.